माझा एकदा मावस भाऊ आला माझ्याकडे, त्याला काय किती आनंद, किती आनंद झाला. दादा म्हणे मी विदर्भात गेलो होतो. आता माझे अनेक कार्यक्रम विदर्भात झाले होते, त्याच्यामुळे भेटेल तो सांगत होता, हो मी Ph.Mu. Shinde ला ओळखतो. काय आनंद झाला. दादा म्हणे मला तुमचा फार अभिमान वाटला हो म्हणे, फार अभिमान वाटला. विदर्भामध्ये तुमची खूप पॉप्युलेशन आहे म्हणे. हां, मी म्हटलं आता मला सांगितलं हे ठीक आहे, पण तुझ्या वहिनीला नको सांगू म्हटलं तू, नाही तर तिला वाटायचं की ह्याच्यासाठी दौरे करतो की काय नवरा. आता काय शब्द कुठं कसा फेकतील, पण ती सवयच असते. हे त्याला खरं पॉप्युलॅरिटी वगैरे असं म्हणायचं होतं, पण जसा सुचेल तसा तो शब्द त्यानं फेकला. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये सुद्धा काही अर्थाचा विचार न करता सुद्धा नवरा बायको त्या भाषेत एकमेकांची दिल्लगी करतात. पूर्वी तर बोहल्यात बसून सुपारीपासून ते आपलं सुरू असायचं की पुढं फार त्रास होऊ नये, म्हणजे ओळखीचा वगैरे या अर्थानं. इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमधले काय माहिती असलेले शब्द, त्याचा अर्थ काय, संकल्पना काय, त्याच्यातून काय अनर्थ बाहेर पडेल, काय नाही. ह्यानं फेकलं की तो तिकडून समोरून फेकतोच की मग तू मी काय कमी आहे का. नवरा बायकोमध्ये संवाद, का हो म्हणे आजकाल तुमचं तर आमच्यावर प्रेमच दिसत नाही म्हणे. असं आपण फार छान बोलतात, तुमचं तर आमच्यावर आजकाल प्रेमच दिसत नाही. नवरा सांगतो असं का, हे आमचं प्रेम नाही का तुमच्यावर? मग ही चार मुलं जी आहेत ती काय मी इंटरनेटवरून डाउनलोड केली की काय म्हणे. अरे पण त्याला तो शब्द माहिती होता, मग तिलाही एक शब्द माहिती होता. हो इंटरनेटवरून डाउनलोड वगैरे काही केली नाही म्हणे, शेजाऱ्याच्या पेन ड्राईव्ह मधून आणले. अरे काय कशाचे शब्द वापरता तुम्ही, काय आहे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, काय माहिती नाही, पण शब्द फेकत राहायचं इकडून तिकडे, तिकडून इकडे, तिकडून इकडे, तिकडून तिकडे. हे असं सगळीकडे चाल, कारण प्रत्येकाला आपापल्या गोष्टीचा एक नशा आहे.